नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर आस्थापनेवर रिक्त असलेल्या एकूण दोनशे बेचाळीस पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई भरती लेखी दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. त्या परीक्षेचा निकाल, जो लेखी परीक्षेचा निकाल आहे, तो चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्यावर उमेदवारांच्या काही हरकती, आक्षेप मागवण्यात आले होते. त्या अनुषंगाने उमेदवारांचे प्राप्त प्राप्त आक्षेप हरकती निराकरण करून लेखी परीक्षेचा तात्पुरती म्हणजे प्रोव्हिजनल निकाल तयार करण्यात आलेला असून ही फक्त लेखी परीक्षेचे तात्पुरते प्रोव्हिजनल निकाल आहे. तर तुम्ही येथे तुमचे लेखी परीक्षा रोल नंबर पाहू शकता आणि तुमचे गुण पण पाहू शकता, लेखी परीक्षा प्राप्त गुण. यामध्ये परीक्षा रोल नंबरनुसार पाहायचं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. सर्व अपडेट पोलीस भरती रिलेटेड पण सांगणार आहोत. तुम्ही इथे तुमचा रोल नंबर बघून तुमचे गुण बघू शकता.